हॅलो नमस्ते, मी रोज मम्मी आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करत आहे. कसे काय सगळे मजेत ना? तर सगळ्यात अगोदर सर्वांना शुभ गुरवार आणि आज आहे गुरवार, तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि जे आहे तर माझा चाललेला आहे इकडे स्वयंपाक. तर मी बनवत आहे मस्त भेंडीची भाजी आणि चहा पण झालेला आहे बरं का आमचा. तर म्हणलं स्वयंपाक आवरून घ्यावा, त्यानंतर मी जे आहे तर सेवा करणार आहे बरं का. आज काहीच झालेलं नाही, फक्त आंघोळ झालेली आहे. आज थोडंसं मिस्टरांना पण लेट जायचं होतं, त्यामुळे मी काही उरकलं नाही आहे तेवढं. तर चला चालले मस्त भेंडीची भाजी. भेंडी जर का अशी परतून घेतली ना तर जास्त जे चिकट आहे ना तर तेवढी होत नाही, त्यामुळे मी जे आहे तर जास्त अशी परतून घेते. तर चाललंय आमचं आमचं म्हणण्यापेक्षा माझं मुलं उठलेले आहेत आणि त्यांची काय आंघोळही झालेली नाही बरं का आणखी. तर माझं खाली राडा असो. तर आता माझं झाल्याच्या नंतर मी आवरणार आहे. मी आज केस धुतले ते ओले आणि इतकी गरमी व्हायला लागली खूपच आमच्याकडं. तर चला अगोदर मी जे आहे तर पटकन भेंडीची भाजी चपाती डब्बा करून घेते. त्यानंतर मला खूप म्हणजे असं देवपूजा पण राहिलेली आहे बरं का, देवपूजा पण करायची आहे. पण आज थोडंसं जे आहे तर म्हणलं गुरुवार आहे तर मग दिवे हे ते जे आहेत तर मग घासून घेणार आहे. म्हणजे काय होतं माहिती आहे का, तसं जर का आपण घासून घेतलं तर स्वच्छ होते. आणि आता बरेच दिवस झाले, दोन चार म्हणजे दोन चार दिवस झाले मी काही दिवा बिवा घासला नाही, त्यातच लावू लागले. तर आता चालले, चला मी नंतर बोलते तुमच्याशी. तर माझा जे आहे तो पूर्णपणे स्वयंपाक पण आवरलेला आहे आणि आता तुम्ही पाहू शकता बघा, मी जे आहे स्वयंपाक पूर्ण आवरलेला आहे बरं का. आणि देवपूजा पण मी आत्ताच करून घेतलेली आहे, पण खूप घाम यायला लागला आहे. तर आज गुरुवार आहे ना, तर त्यामुळे जे आहे तर थोडंसं मला तिथलं जे आहे ते साफसफाई करून घ्यायचं होतं बरं का. त्यामुळे मग मी थोडासा उशीर केला. म्हणलं आज थोडंसं दिवे हे ते म्हणलं घासून घ्यावं आणि त्याचे जे देवाचे भांडे असतात, पाणी आपण नैवेद्य हे ते ठेवतो ते पण मला घासायचे होते. त्यामुळे जे आहे तर मग मी आज तरी थोडासा उशीर केला, तरी पण माझी पूजा जी आहे तर साडेनऊपर्यंत होऊन गेली. आता राहिलेलं आहे वाचन, तर वाचन मी नंतर करेल, कारण की आता जे आहे तर गुरुवारची लाईट नसती, मग त्यामुळे थोडासा पाण्याचा प्रॉब्लेम येतो. तर अगोदर काम करून घेईल, नंतर पूजा करेल किंवा जसा टाईम भेटेल अशी मी जे आहे तर पूजा करून घेईन. मला खूप इच्छा आहे बरं का की फुलं भेटावत म्हणून गुरुवारचे, पण काय करणार, मला जे आहे तर फुलं इथे भेटत नाहीत जिथं मी राहते तिथं. तर मार्केट खूप लांब आहे इथून थोडंसं, तर त्यामुळे मी काही मार्केटला जात नाही, सकाळी सकाळी जाणं होत नाही. तर चला मी दाखवते तुम्हाला मी कशी देवपूजा जी आहे आपली एकदम साधी सिंपल खूप छान वाटायली. बघू शकता आरती राहिलेली आहे बरं का, साडेदहा वाजता जी आहे तर आरती करल मी. तेव्हा किती छान असं झालेलं आहे. आणि इकडं पण मी जे आहे आवरून ठेवलेलं आहे बघा.
खूप छान अशी आपली साधी सिंपल मनमोहक ही देवपूजा जी आहे तर माझी झालेली आहे. पूजा करून घेतली आणि आता जे आहे तर खालचं जे काम आहे तर म्हणलं ते आवरून घ्यावा. म्हणजे काय होते माहिती आहे का, आपल्याला पण थोडासा जे आहे तर काम आवरलं जातो पटकन आणि नंतर मग मुलांच्या आंघोळी वगैरे ते चालते. तर आज जे आहे तर आज मुलांच्या दोन्ही पण आंघोळी राहिलेल्या आहेत, लाईट गेलेली आहे. तर आता त्यांना थंडच पाण्यानं मी तर करा म्हणणार आहे का, तर पाणी कुठं ठेवणार, गॅसवर ठेवलं असतं पण त्यांना पाणी दिलं. पण असं बी गरमी व्हायला लागली त्यामुळं करते. खूपच गरमी वाढली हो आता ह्या आठवड्यात तर भल म्हणजे असं बाहेर सध्या निघा वाटेना आणि घरात सध्या बिना फॅनचं राहवत नाही आहे. तर तुम्हाला वरतावर इथले जे आहे डब्बे नीट व्यवस्थित लावून घेते बरं का जागची जागेला, म्हणजे मला किचनमध्ये तरी प्रॉब्लेम येत नाही त्यामुळे. चला, आणि इथं कुंकू लावलं होतं बरं का, अख्खं घामाना जे आहे तर पा पारी होऊन गेलं ते. चला सगळ्यात अगोदर मी आधी काम आवरून घेते, खूप कामं पडतात हो. तर आता कपडे सगळ्यात अगोदर आवरायची मशीन, तरी मशीनवर काही तेवढा तरी काही राडा नाही आहे असो. चला मी अगोदर काम आवरून घेते. परत एकदा सर्वांना श्री स्वामी समर्थ. माझे जे आहे तर पूर्ण कामं जे आहेत आवरलेले आहेत आणि आज कसं काय की गुरुवारचं पाणी सरासरी तर येत नाही, पण आज पाणी आलं तर मी आत्ताच भरून घेतलं आहे. कळशी झाली, देवाला पण भरून घेतलं आणि मला वापरायला पण भरलं. तर आणि गरमी म्हणताना तर खूप व्हायला लागली सध्या, पाऊस बी पडला आहे थोडासा पण जास्त काही नाही. तर पाणी भरले आणि काम आवरले पटपट, तर इतका घाम यायला लागलेले. तर आता म्हणलं थोडंसं फॅन चालू करावं आणि फॅनच्या हवेला बसावं, थोडं बरं वाटतं. तर आता राहिलेलं आहे माझं जेवण, आता वाजले दीड. तर सकाळचं काम आवरत नाही तर लेकरं ही आता सुट्ट्यावर असल्यामुळं थोडंसं काम जे आहे ते थोडं शिल्लक झालेलं आहे. पण हे काम कसं आहे शिल्लक बी झालं तरी घरातल्या घरात आहे, पण मुलांची एकदा शाळा सुरू झाली की त्यांना नेणं आणणं यातच जे आहे तर टाईम निघून जातो आणि स्वतःला पण टाईम भेटत नाही. तर आता चाललंय. तर सकाळी स्वयंपाक तर आवरला होता, पण मेन होतं माझं नंतरचं पूजापाठाचं पण सगळं झालेलं आहे. तर असा आहे आपला आजचा गुरुवारचा दिवस. व्हिडिओ जर का तुम्हाला पाहायला आवडत असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब, आणि कसे वाटतात ते सध्या सांगा. अगदी साधे सिंपल आपले जे आहे ते व्हिडिओ असतात आणि व्हिडिओ जे आहे तर तीन ते साडेतीनपर्यंत अपलोड होऊन जातात. तुम्हाला जर का पाहायला आवडत असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला जे आहे सबस्क्राईब करा. तर चला भेटूया आणखीन उद्याच्या असंच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त खा, मस्त राहा. सर्वांना श्री स्वामी समर्थ. भेटूया आणखीन उद्याच्या असंच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.